Good morning. मला तुझी खूप आठवण येते. लग्न झाल्यापासून आपण कधी भेटलो नाही. कोणी तू आता खूप भारी दिसायला लागली. तिचे असे लफडे चालले काय? हा.
काय हो, कधी आले तुम्ही?
आत्ता चालू आहे.
हा का, मी इतक्या वेळची तुमचीच वाट बघत होते. अं, झाली काम वगैरे मग?
हा झाले.
बरं, मी काय म्हणते, जेवायला काय करू?
मला नाही भूक, तूच खाय.
का हो, तुम्ही तर सकाळी बोलले मला की पूर्वा हे कर ते कर, मी सगळं बनवून ठेवलं आणि आता परत काय झालं तुम्हाला?
मला भूक नाही सांगितलं कळत का तुला? हा, तू खाय ना चार टाइम.
असं का बोलताय तुम्ही?
मग कसं बोलू?
हा टायमिंग तुमचं जेवायचं आहे ना?
मला नाही जेवायचं, उपाशी मरण मी. तुला काय करायचं?
अहो असं काय चिडचिड करायला लागलेत? काय झालं, कुठं भांडण वगैरे झाली का तुमची? कोण काय बोलले का तुम्हाला?
तुला काय करायचं माझं? हा, कोणासोबत भांडणं होऊ काही हो माझं.
असं ना तुम्ही कधी माझ्याशी वागत नाही बरं का. आल्यावर रोज प्रेमाने बोलता, आज तुम्हाला काय झालं तुम्हालाच माहिती. मला सांगा ना कोण काय बोललं असेल तर.
शांत बस रे. तू पण असं वागत नव्हती इतके दिवस, आता वागायला लागली.
म- मी तर पहिल्यापासून अशीच वागते ना.
दिसलं ना, समजलं आता मला.
काय समजलं तुम्हाला? काय बोलायचंय? बरं थांबा.
हे बघ, तुझ्या सोबत इच्छा नाही म- बोलायची बरं का मला. तू उगाच अंगाला हात नकलो माझ्या.
एवढं काय झालं तुम्हाला? आपले
एवढं काय झालं? हं, काय व्हायचं राहिलं आता?
काय बोलता तुम्ही? अहो, सकाळी तर आपण इतक्या प्रेमाने बोलत होतो, मध्येच तुम्हाला काय झालं?
कळलं ना तुझं प्रेम?
कसला राग आलाय मग माझं?
समजलं तुझं प्रेम, कळलं.
अहो असं का बोलताय तुम्ही? काय प्रेम वगैरे बोलताय? माझं तुमच्याच प्रेम आहे, काय असं बोलायला लागले तुम्ही?
माझ्यावर का?
हा.
असं का? चांगलं खोटं बोलायला लागली तू, आहे की नाही? हा, अशा अपेक्षा नव्हती तुझ्याकडून. खोटा रेडी.
अहो मी काय खोटं बोलले तुम्हाला? हा, अहो मी खरंच बोलते, माझं तुमच्याच प्रेम आहे.
हे बघ, जे झालं ते झालं आता. आता आहे ना, जास्त बोलू नको तू आणि माझं डोकं खाऊ नको. सांगितलं नाही म्हणशील.
अहो मी काय म्हणते ऐका ना. ह्यांना काय झालं अचानक मध्ये? आमचे तर सकाळी पण भांडण नव्हते झाले, रात्री पण नव्हते झाले, आणि मुळात हे असं वागत पण नाही. काय माहिती ह्यांना काय झालं. कामाचं ताण असेल म्हणून असं वागत असेल कदाचित.
काय माहिती यांनी कशाला बोलवलं काय माहिती. अरे काय कशाला बोलवलं?
काय सांगा भाऊ, लय टेन्शन डोक्याला.
काय भेटत नाही आता, काय नाराज दिसतोय, काय झालं?
काय जे नको व्हायला तेच झालं शेवटी.
काय भांडण नवरा बायकोचे?
तुझं काय झालं?
माझं तेच झालं होतं ना. ते काय तिचं बोलायची रोज आणि मित्राशी बोलायची.
हम्म.
आज काय मित्र आला, उद्या काय दुसरा मित्र आला, इकडं पार्टीला गेले, तिकडे फिरायला गेले, एवढं करून करून गेली शेवटी निघूनच.
हम्म.
मग जाऊ दे की, जा गेली तर गेली. तुझं तसं काय झालं काय?
हो, झालंच तसं आहे, तसंच झालंय बरं का.
काय झालं?
कारण मी आहे ना माझ्या बायकोचे मॅसेज बघितले.
हां, बापरे.
मेसेज काय होते माहिती का?
हां
मला तुझी लय आठवण येते आणि लग्न झाल्यानंतर आपली भेट नाही आणि तुला लय भारी दिसायला लागली आता.
हां हां. म्हणजे हे आत्ताच नाही बरं का, लग्नाच्या आधीच कांड आहे त्याचं.
मग हा.
ते म्हणजे आता हे पोरी कसं करता माहिती का, आधी यांचा बॉयफ्रेंड असतो, तो बॉयफ्रेंड नवरा चांगला भेटला तर ते त्याला विसरून जातात, पण नवरा थोडा जमला नाही का लगेच परत त्याच्यासोबत सुरू होऊन जातात.
हम्म हम्म हम्म. हा. हम्म. तु- तुझं तसंच होतं का?
माझं तेच होतं ना, तिचं आधी होतं, नंतर तिनं सांगितलं म्हणून मी आता विसरले आणि परत चालू केलं, परत दुसरा मित्र, तिसरा मित्र, इकडे फिर तिकडे फिर, मग शेवटी मी निघून गेली ती.
हम्म. हि- हिचं तसंच असेल का माझ्या बायकोचं?
तेच, अरे तेच असं खरं.
खरं?
आता हिचं सांगू का, तिने आधी काय सांगितलं का तुला लग्नाच्या वेळेस काय सांगितलं नाही?
नाही.
म्हणजे तिचा पहिला बॉयफ्रेंड होता, ते काही दिवस तुझ्यासोबत राहिले, तिला तू नाही पटला, मग आता परत त्याच्याशी चॅटिंग चालू केली तिने.
हा.
आता भेटायचं वगैरे म्हणजे आता भेटत बी असेल ती.
आणि राव, लय मोठा धोका दिला राव हिनं, हा.
मला हे मला तर भरोसाच राहिला नाही बा आता माझ्या बायकोपासून. तर काय सांग, मला तर वाटतं तू ना घेऊन टाक घटस्फोट, काय फायदा आहे ना, घेऊन टाक, घेऊन घेऊनच टाक.
मला तेच वाटतंय बरं का. आणि काय उपयोग असा ल- लफडे करते, आपण एवढा जीव लावायचा आणि त्यांनी लफडे करायचे.
मग आपण प- खर्च करायचं, इकडे फिरवायला न्यायचं, मग आपली किंमतच नाही तिला काही.
हम्म. तेच ना.
माझं म्हणणं आहे तू देऊन टाक घटस्फोट, तुला भेटेल ना रे, तू काय कमी आहे का, शेती आहे तुझ्याकडे अजून, नोकरी चांगली आहे.
हम्म. बरं मी बघतो, घरी जातो आणि काय करायचं ते बघतो.
नाही घे, घेऊन टाक, देऊन टाक. मी आहे ना सपोर्टला.
हा.
आणि मा- मी सगळं कायदेशीर केलंय, वाटलंच कोर्टात मी येईल तुला काय काय करायचं सगळं करून घटस्फोट करून टाक, टेन्शन घेऊ नको, मी आहे सपोर्ट.
हम्म. हा. मी तसंच करतो मग. हा. ये- येऊ का मग?
हा ये ये. अरे अशाच सगळ्या मुली अशाच निघतं बाबा, एखादी तरी चांगली निघाली असती, माझंही वाटोळ झालं, ज- माझंही वाटोळ झालं आणि माझ्या मित्राचंही वाटोळ झालं. बघू आता ज्याचं त्याचं नशीब.
हे अजून कसे नाही आले बरे घरी? ह्यांच्या काय डोक्यात एवढा राग आलाय, कसला आलाय काहीच माहित नाही मला सुद्धा.
काय ग बाई, काय करू राहिली?
काय नाही, बसले होते.
बसले?
हम्म.
पक्या कुठे गेलाय?
मीच त्यांना बघतीये,
बघती म्हणजे?
त्यांचीच वाट पाहतीये मी सुद्धा.
मग घरी घरी आलाच नाही का?
आलते, चिडून गेले परत ते.
म्हणजे काही भांडणं झाले तुमच्या?
नाही हो बाबा, कसली भांडण बिंडण कसलंच काय नाही झालं आमचं.
ते मग काय करतोय असं?
काय माहिती अचानक माझ्यावर चिडून गेले ते.
हा ना,
काय नसताना उगाच भांडून गेलेत. काय करावं आता?
मग जेवण बिवण करून गेलाय का?
नाही गेले जेवण करून. अहो मला सकाळी सांगितलं की डोसे बनव आज जेवणाला. मी बोलले अहो ते नाश्त्याला खातात. बोलले नाही नाही जेवणाला बनव मला. मी बनवले आणि त्यांना बोलले चला जेवायला, तर नाही गेले निघून.
म्हणजे डोसे बनवले का?
हो नाही खाल्लं पण त्यांनी.
बरं फोन लाव बरं.
अहो कधीचे ब- करते फोन, नाही उचलत आहे ते.
मग तो फोनवर नाही उचलत का?
नाही.
बरं मी होईल लावतो. हॅलो पाक्या, कुठे रे पाक्या?
हॅलो, काय करायचं तुम्हाला?
अरे कुठे आहे तू?
हाय इथं आहे.
हा मग घरी ये लवकर.
मी नाही येणार घरी.
घरी ये,
काय काम आहे?
जेवण करायचे लवकर ये.
मला नाही भूक.
अरे घरी ये म्हटलं तुला. हा हा ये लवकर.
बरं येतो.
काय झालं?
गेले पोरा टोरा जवळ बसले गप्पा मारित काय.
हा का येत आहेत का मग घरी?
हा म्हटलं येतो.
हा हा.
पण तुमची भांडण नाही ना होईल
अहो मी नाही भांडले बाबा, तेच माझ्याशी भांडलेत.
ते मग म्हटलं चला आता जेवणाचा टाईम झाला, म्हटलं जेवण करू. मग ते तुमचं याच चालू काही ना काही.
अहो पण ते आल्यापासूनच चिडचिड करायला आले ते.
काय रे, आला का? कुठे गेलता रे?
कुठे गेलते तुम्ही?
कुठे गेलता?
मसनात.
हा
मसनात गेलतो.
अहो असं काय बोलतय?
मग कसं बोलू? हा प्रेमाने बोलू तुझ सोबत.
अहो मला वाटलं आतापर्यंत उतरला असेल तुमचा राग.
उतरलं म्हणजे मी काय दारू पितो काय? हा उतरायला दारू पितो मी?
अहो पण असं का बोलताय? आपली भांडण पण नाही झाली, मग का असं वागताय तुम्ही?
हे बघ, तुझ्या सोबत मी प्रेमाने वागायचो, बोलायचो, म्हणून तू असा फायदा घेतला ना माझा. हा कधी तुला एका शब्दाने दुखवलं नाही मी, आणि तू तू असा बदला घेतला, असा धोका दिला.
अहो अहो पण मी काय केले तुम्हाला आणि कधी तुमचा मी फायदा उचलला? मी त्यांना कधीच सांगते माझं तुमच्यावर प्रेम आहे, त्यांना काय बोलायचं ते पण स्पष्ट नाही सांगत. काय झालंय नेमकं?
अरे तो डोक्यात काय गुळगुळते काय रे? चाल जेवण करून घे चाल.
हे बघा, तुम्हाला काही गोष्टी माहित नाहीये.
हा
हा
अहो मग नाही माहिती म्हणून तरच विचारतोय ना आम्ही. एवढं वेळ विचारायला येड आहे का कोण?
स्वतःला विचार बरं तुझ्या मनाला, खरंच तुला माहित नाही म्हणून. हा मला येड्यात काढी काय तू?
अहो पण मला काय माहित असणार आहे? तुम्ही सांगितल्याशिवाय मला कसं कळन?
हे बघ, येड घेऊन पेडगावला नको जाऊ. हा तुला सगळं माहिती काय चाललंय तुझं काय नाही. हा तू जर नाही राहिली ना माझ्यासोबत, घर सोडून गेली तरी जमन, मला काही गरज नाही तुझी.
अहो असं का बोलायला लागले तुम्ही? ओ बाबा समजवा ना यांना.
ए, अरे तुला झालं काय नेमकं? हा
मला राहायचं नाही त्या सोबत,
का बरं?
र-
मला घटस्फोट द्यायचा आहे.
काय?
तो का डोक्यावर पडला काय तू?
हा मी डोक्यावरच पडलोय.
अहो असं काय बोलायला लागले तुम्ही?
हा वाटलं नव्हतं मला तू अशी निघशील म्हणून. हा
अहो पण एवढं काय झालं डायरेक्ट तुम्हाला मला सोडायचाच निर्णय घेताय तुम्ही?
तशीच वेळ आणलेली तू. हा असं वागायला नव्हतं पाहिजे तू.
मी काय वेळ आणली तुमच्यावर? अहो पण मी कशी वागली ते तर सांगा ना तुम्ही.
अरे पण आपली सूनबाई कुठं घर सोडून कुठं जात नाही काय नाही, तो डोक काय परिणाम झाला काय?
घर सोडायची गरज नाहीये.
मग
हे बघा, तुम्ही पण जास्त डोकं लावू नका मला, आणि तू पण लावू नको. मला तुझ्यासोबत राहायचं नाही, मला घटस्फोट द्यायचा आहे. एक काम करा, तुम्ही आई बापाला बोलून घ्या, मी त्यांना सांगल काय घडलं आणि काय नाही ते.
अहो त्यांना का सांगताय तुम्ही? मला सांगा ना. आपले भांडण त्यांना का सांगताय तुम्ही?
त्या त्यांना फोन करून बोलून घ्या, पटकन करा.
अरे काय असेल नवरा बायकोचं घरात जाऊन मिटून घ्यायचं.
नाही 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 तुम्ही फोन करा, फोन करा, मी त्यांना सांगतो काय केलं हिनं.
आईला आम्हाला बायका होत्या, नवरा बायको होतो आम्ही.
हा
अहो मला सांग ना बाबा, नका करू.
सुन बाई, काय आहे नेमकं मला सांग काय आहे?
अहो मला काहीच नाही माहिती काय झालंय, ह्यांच्या डोक्यात काय गेलंय मलाच कळना.
मा एक एक असं चिडून राहिला का बरं?
तुम्ही तुम्ही नका फोन करू, मीच करतो.
अहो कशाला करताय का, बसा ना. अहो
शांत बस. हॅलो, एक काम करा, घरी या बरं. हा महत्वाचं काम आहे, लगेच या. हा हा त्यांना सांगतो आता, डोक्याला हात नको लावू. हा तो डोकं दुखायला लावलंय माझं.
म्हणलं काय करून बसते तुम्ही, मला काय कळालं नाही. मला फाशी घ्यायची वेळ आणली तो पर्यंत.
तुम्हाला कळन ना, तिच्या घरचे आले ना मग सांगतो काय घडलंय काय नाही ते.
अरे हा रे
पण आपल्या भांडण, अहो काय करावं?
आता काय करावं, काय झालं तुमचं? तुम्ही जर मला जर कळूनच द्याय ना. हा
अहो बाबा मलाच माहित नाही, मी तुम्हाला काय सांगू, काय झालंय काय सांगू नेमकं तुम्हाला मी?
हा ना? बरोबर. मग त्याला काय पाहिलंय का काय? तू कुठं काही चुकलं नाही करेल?
अहो नाही हो बाबा, मी कधीच नाही चुकत आणि मी कशाला काय चुका करत बसू? इथं मला कामातून टाइम नाही भेटत आणि मी हे करत बसू का सगळं?
बरं चल चल, तू आई आई बाप आले का मग पाहू. चल मला जेवायला देतो, चल चल.
चल
अहो थांबा ना, मी काय म्हणते.
ए पाक्या, अरे काय करू राहिला?
होय बाहेर चल चल.
अहो तुम्ही, अहो
ए अरे येडा पन्ना करू.
तुम्ही शांत बसा.
अरे कुठे घेऊन चालला?
त्याच्या आई बापाला फोन केलता ना, न्यायला कस काय नाही आले? हा
अहो येत असतील ना तुम्ही.
येत असतील नाही, त्यांना पण माहिती आहे तू कशी आहे म्हणून, त्याला शंभर टक्के माहित असणार आहे तुझे जुने लफडे. हा
ओ काय काय बोलताय तुम्ही? आणि मला असं रस्त्यावर का काढायला लागले तुम्ही? ठेवा ना ते.
अरे पाक्या ऐक
चल,
अहो सोडा.
ना.
मला ऐकायचं नाही, चल.
ए पाक्या,
हा
अहो
अरे काय बरे बा.
त्यांना सांगितलं होतं ना गोडीत फोन केलता का नाही या म्हणून, ते आले का?
अहो अहो तुम्हाला कसं नाही कळत हो
हा हा मला काही कळत नाही, तुला शानी धर बॅग
ए पाक्या, ते,
अहो
काय चाललंय हे रस्त्यात असं?
बरं झालं.
हा काय चाललंय हे?
हम्म?
पोरी पोरगी रडू का म्हणून राहिली आमची?
घेऊन जा तिला.
जावई तुमचा हा काय ते गाणं चालू आहे?
आणि का म्हणून घेऊन जायचं आम्ही? हा
माझा नाही ढिगाणा चालू, हिचा काय ढिगाणा चालू ते विचारा
काय झालं रडायला? रडू नको, रडू नको, रडू नको, रडू नको, रडू रडू नको, रडू नको.
आमचे पोर शब्दाच्या पुढे जाणार पोर नाही.
तिला विचारा ना, तिला विचारा ना तिला काय केलंय,
हा हा लग्नाच्या आधी इतके दिवस शाळा शिकली पर कोणत्या पोराला तिनं वर तोंड करून पाहिलं नाही.
अहो दामाना तुम्ही कमून जरा उगाच येड्याने करू राहिले, जरा का बसा ना. काय झालं मला सांगा एकदा तुम्ही.
तिला विचारा,
तिला काय विचारायचं?
सांग ना काय चूक केली तू.
काय झालं सांग.
अगं मलाच नाही माहिती मी काय चुकले ते, मला पण नाही सांगत का असं घराच्या बाहेर काढलंय मला.
अहो हे असं चांगलं आहे का?
अरे तुला तुला माहिती काय तू काय तू तू सांग ना तिच्या आई बापायला.
बॅगा आता सांगितल्याशिवाय आम्हाला कसं कळणार आहे?
हे बघा, तुम्ही फसवायला नव्हतं पाहिजे हा. तुम्हाला माहित होतं ना तिचं पहिलं काय आहे जुनं लफड,
अरे देवा,
हा लपड
आधी सांगायचं ना, मला कशाला फसवलं?
लपड
लपड
हा
लपडे न बिपडे.
आमच्या पुरीचं
हा
हा हा
शक्यच नाही तर.
काय आहे बा?
शक्य नाही.
फार प- प- फोडून काढले पुन्हा लपड केला तर पण आमची पोर त्या मापाची नाही.
हा, असे लपडे बिपडे नाही करत आमची पोरगी काही.
तू
तुझ्या नाही नाही, हे बघ शांताबास, तुझा मोबाईल चेक केलाय मी, त्याच्यावर मेसेज काय होते?
तुम्हाला काही कळतंय का मी कधी लफडं केलं?
हा तुझी मला आठवण येते, लग्न झाल्यानंतर आपली भेट नाही, आता भारी दिसायला लागली तू लग्न झाल्यापासून.
काय मेसेज होते? दाखव बरं तो कुठे मोबाईल?
कुठे मोबाईल तुझा?
घाई गडबडीत घरीच विसरले.
हा हा असं का?
तो तो मोबाईल दाखव आम्हाला, तो खरं पण वाटत. जर खरे जर असते तर आता तू आज पोर कापून टाकेल मी.
हा
आ- घरी आहे.
मोबाईल कुठे? घेऊन ये मग, जाय पटकन
हो कशाला पण एवढं वाढवताय? अहो मी खरंच सांगते, मी तसलं काही नाही दिलं.
मोबाईल घेऊन ये, तुला सांगतो जा
अगं पण ते म्हणतायत ना, जे पळत जाय आण मोबाईल लवकर, पळत जाऊन मोबाईल आण घरातून.
घेऊन ये जाय.
हा अहो पोरगी मोबाईल बी तिकडेच विसरली, सगळे विसरली, फार बॅग घेतली आणि पोरीला तुम्ही फरफटत बाहेर आणून घराबाहेर काढू राहिले.
आणला.
हा
आणि इकडे मोबाईल
दाखव बरं काय मेसेज आम्हाला पाहू दे.
हे बघ रे,
हं. हा आप- आम्ही पाहतो ना.
काय आहे?
Good morning.
हा मला काय पुढं वाच, मला तुझी आठवण येते
बा
मला तुझी आठवण येते. अं, लग्न झाल्यापासून तू खूप छान दिसतेस.
लग्न झाल्यापासून. हे वाच, त्याच्या वरचा दिला सोडून, लग्न झाल्यापासून आपली भेट सुद्धा नाही, हे वाच ना.
लग्न झाल्यापासून आपली भेट सुद्धा नाहीये. लग्न झाल्यापासून तू खूप चांगली दिसतेस.
हा मग
नंबर पाहू कोणता नंबर?
मग
हा नंबर काय, कोणत्या पोराचा आहे नंबर बघा ना,
नंबर पाहू कोणता नंबर? हम्म.
मग त्यात काय एवढं नॉर्मल आहे ते.
अरे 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 ए, आप- हा नंबर कोणता आहे?
त्यात काय एवढं मुस्कट आणू का? तिला विचार ना कोणाचा आहे, सांग रे कोणत्या पोराचा आहे तो. हा
रकबीचा रकबीचा नंबर आहे तो.
अहो रश्मी ही
देवा
कोणती रश्मी?
माझी मैत्रीण आहे.
गपरे.
काय गपरे, अहो खरंच.
काय बापरे, तुम्हाला आठवता का हिच्या लग्नात ते घागरा बिगरा घालून अशी नाचली होती ते नाही का, ले जाएंगे ले जाएंगे दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे असं गाणं गात होती.
ते तुम्हाला दाजी दाजी करत होती.
नंबर सेव्ह कस का नाही?
हा
अहो ती माझी एकदम बेस्ट फ्रेंड आहे ही रश्मी.
कोण
हा
बरं तुला
नंबर सेव्ह का नाही केला?
तिचे दोन नंबर आहेत, कधी ती ह्या नंबरावर बोलते आणि कधी त्या नंबरावर.
थांब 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 तो नंबर दे बरं.
आता काय करता तुम्ही बी, काय करावं बाई आता तुम्हाला बी.
थांब, नाही नाही जावायचं जास्त फोन लावतो. कोण फोन होती ती? हं, उचला बोला.
हॅलो, ते पूर्वाचा मी मिस्टर बोलतोय.
हम्म.
हा काय काय नाही काय नाही, सहज लावला होता. तुम्ही कोण आहे? पूर्वाची मैत्रीण आहे का? बर. हा ते नवीन नंबर होता, मी म्हणलो कोणाचा फोन आहे, कोणासोबत बोलती म्हणून केलं सहज. हा ते सेव्ह नव्हता केला ना. हा हा नवीन आहे का? बरं बरं ठीक आहे ठीक. हा
दिसला का आता?
अगं मग तू सेव्ह करायचा नंबर, मला वाटलं
अहो पण थोडस काहीतरी जरा विचार करून बोलायचं.
जनाची नाही तर मनाची तरी राखा तुम्ही.
हा
मग ते मॅसेज असे वाटले म- कोणी तिचा बॉयफ्रेंड आहे, त्या पोराने मेसेज पाठवले असंच वाटलं मला.
पण तुम्ही तिला आधी विचारायचं, हे दाखवायचं, हा तिला विश्वासात घ्यायचं. ते काय नाही, नुसतंच निघ बाहेर निघ बाहेर निघ बाहेर. हा
काय हाणलं का बाई तुला? हाणलं?
तेवढंच बाकी राहिलेलं.
येड्यापान नका करू, येड्यापान.
आ तुम्हालाही कळत नाही का तुमचं पोरगा काय बोलतं काय करत?
अहो इ- विचार बा तुम्ही तुमच्या पूर्वी विचारा.
तुम्ही एवढं काय काय बोला ना, मी लाकडच घेऊन आलो तू डायरेक्ट.
आग-
काय आला?
म- मला मारायला.
आम्हाला वाटलं सापच निघाला.
नाही नाही, मी ते स- सब धरतोय ना.
ते सर्पमित्र आहे ना ते, त्यांना वाटलं सापच निघाला, त्याला काय दंडुका घेऊन निघाले.
हा. तुमच्या पूर्वी विचारा मी किती बोललो.
नाही ग आई, त्यांनी माझीच साईड घेतली.
हा?
त्यांनी खूप समजवलं ह्यांना, पण ह्या माणसाच्या डोक्यात कुठं जातंय? कचरा भरलाय सगळ्यांच्या डोक्यात.
जे ना बघा जावई, डोळ्याचा कानाचा चार बोटाचा अंतर राहतोय.
हा.
स्वतः हाताने चोर पकडाव मग म्हणे खरं चोर आहे तुम्ही. तशी पोरं आमची नाही, आमची पोरं आहे ना खानदानी पोर आहे.
मग हा?
त्यांना एवढं पण नाही कळत नवरा बायकोचं नातं या विश्वासावर टिकतं.
मग
त्यांचा माझ्यावर बिलकुल
बरं काय नाही, उचल
आहे.
विश्वास नाहीये.
बॅग. हो मग आता घे- घेऊन जाऊ का पुरीला?
नाही रे.
हा, मला यायचंय घरी.
अगं
नाही रे सुनबाई.
नाही आता घेऊन जातो ना, आता काय उपयोग आहे?
मला नाही यायचं तुमच्या सोबत.
अगं हे बघ, माझा गैरसमज झालता, चुकलं माझं.
नाही नाही नका. हा.
आता आता नाही टेन्शन नको घेऊ तू, मला समजलं.
आता ना तुम्ही त्या गैरसमजातच राहा, मला नका बोलू इथं.
आधीच नाही.
आणि आई बाबा, मला तुमच्या सोबत यायचंय, चला.
नाही नाही नको नको.
मग काय
नाही नाही अगं असं नको करू.
सुनबाई ऐक.
नाही नाही, मला नाही राहायचंय तुमच्या सोबत.
नाही नाही मी म्हंटलो ना तुला चुकलं माझं, गप सोड.
माझी सगळी इज्जत घालवली तुम्ही,
आधीच आधी चुक
नाही मी
माझ्या आई बाबांसमोर इज्जत घालवली.
बरं जाऊ दे जाऊ दे, एवढ्याच आहे ना, एवढ्याच जाय तू परत.
हा मी नाही जाऊन देणार तुला.
अहो काय आहे? आधी चुका करायच्या आणि मग माफी मागायची. हा
नाही, जाऊ दे, चुकत कोणी.
रडू नको तू, सॉरी. हा ते नंबर सेव्ह कर बरं.
मी नाही का तो किती संशय खातो त्याला.
मग आता तुम्ही तुम्ही मला कधी घराच्या बाहेर काढलं का असं?
नाही घर संशय खातो पण करायचं बाहेर नाही संशय खातो.
पण ह्या जागेवर तुम्ही असले असते, जर तुमच्या मैत्रिणीचा मेसेज असला असता, मी असा शक खाल्ला असता. माझा तरी चला मैत्रिणीचा होता, हा तर तुम्ही काय केलं असतं?
मग मग तुम्हाला कोणी घराच्या बाहेर काढायचं होतं?
तुम्ही माफी मागा आणि ती बॅग जाऊ दे करा.
मा- नाही माझ्याकडून चुकलं चुकलंच.
हो ये बा, चला घरी चला, चहा पाणी घेऊ चला.
चला.
हो ये बाई चला.
चल
सुनबाई चल.
मला नाही यायचं.
अगं येड्यान नको करू, चल
नाही चाल, येड्यावर न करतो.
चला चला चला.
सॉरी. आणि ते नंबर सेव्ह कर, येड्यान नको करू,
काय यार करते आहे? हा?
नाही मग तुम्ही शहाणे सोडते असून तुमचं काय?
गप रडू नको.
काय झालं ये बा, गंध आपलं बिचारलं पण ऐका ना, पोरच ऐका मावले.